सरकारी कार्यालयात हेलपाटे मारून अक्षरशः थकून गेला आहात का? आपल्या साध्या साध्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा मिळत नाहीत? असं वाटतंय की आपलं कोणी ऐकूनच घ्यायला तयार नाहीये? मग थांबा, आज आपण एका अशा कायदेशीर अस्त्राबद्दल बोलणार आहोत जे आपल्या हातात प्रचंड ताकद देतं.
हे चित्र बघा. हा आहे सुरेश, आपल्यासारखाच एक सामान्य माणूस. सरकारी कार्यालयातल्या त्या लांबच्या लांब रांगा, कामासाठी इकडून तिकडे होणारी टोलवाटोलवी, अख्खा दिवस जातो पण काम काही केल्या होत नाही. हो ना? हे चित्र आपल्या सगळ्यांच्याच अगदी ओळखीचं आहे. असा अनुभव आपल्याला जवळपास रोजच येत. आणि मग भेटतो हा असा अधिकारी. फाईल मुद्दाम लपवून मोठ्या तोऱ्यात सांगतो, साहेब नाहीत, आणि वरून आपल्यालाच विचारतो, तुम्ही कोण विचारणारे? पण आता हे असलं काही चालणार नाही, कारण आता आपल्या म्हणजेच सामान्य नागरिकांच्या हातात एक अशी ताकद आलीये जी अशा मुजोरीला थेट आव्हान देते.
आणि हीच आहे ती ताकद, माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाच. हे आपल्या प्रत्येकाच्या हातातलं एक कायदेशीर शस्त्र आहे, जे सरकारला जबाबदार आणि पारदर्शक बनवण्यासाठी भाग पाडतं. याच कायद्यामुळे आपण विचारणारे बनतो.
आणि गंमत म्हणजे हे शस्त्र वापरणं खूप म्हणजे खूपच सोपं आहे. फक्त तीन साध्या पायऱ्या. एका कोऱ्या कागदावर आपले प्रश्न लिहायचे, तो अर्ज जनमाहिती अधिकाऱ्याला म्हणजेच पी I ओला द्यायचा आणि सोबत फक्त दहा रुपयांची फी भरायची. झालं. कायद्याच्या कलम दोन जे नुसार माहिती मिळवणं हा आपला मूलभूत अधिकार आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. अर्ज तर दिला, पण पुढे काय? तर कायद्याच्या कलम सात एक नुसार त्या अधिकाऱ्याला बरोबर तीस दिवसांच्या आत आपल्याला माहिती देणं बंधनकारक आहे. आणि जर प्रश्न एखाद्याच्या जीवाचा किंवा स्वातंत्र्याचा असेल तर हीच माहिती फक्त अठ्ठेचाळीस तासात द्यावी लागते.
पण समजा तुम्हाला असं काहीतरी उत्तर आलं तर, चुरगळलेलं, अर्धवट किंवा माहिती उपलब्ध नाही असा शिक्का मारलेलं, तर अजिबात घाबरू नका. अनेकदा अधिकारी अशीच उत्तरं देऊन आपल्याला थकवण्याचा प्रयत्न करतात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, अपूर्ण, दिशाभूल करणारी किंवा खोटी माहिती देणं हा कायद्यानुसार एक गुन्हा आहे. म्हणूनच लढाई इथे संपलेली नाही. जर तीस दिवसांत समाधानकारक उत्तर मिळालं नाही तर त्याच विभागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे पहिलं अपील दाखल करायचंय. ही कायदेशीर लढाईतली पुढची आणि अत्यंत महत्त्वाची पायरी आहे. त्यामुळे हार मानायची नाही. ही फक्त लढाईची पुढची पायरी आहे.
आणि समजा पहिल्या अपिलातही न्याय नाही मिळाला तर मग येतं शेवटचं आणि सर्वात शक्तिशाली पाऊल, राज्य माहिती आयोगाकडे दुसरं अपील. आयोगाची नोटीस आली ना की मोठमोठ्या अधिकाऱ्यांना सुद्धा घाम फुटतो. या स्लाइडमध्ये बघाच, तो वरिष्ठ अधिकारी त्या क्लार्कला कसा जाब विचारतोय. थॉमस जेफरसन काय म्हणाले होते? माहिती हे लोकशाहीचं चलन आहे. आणि हे अगदी खरं आहे, कारण याच माहितीच्या जोरावर आपण व्यवस्थेतील चुकीच्या गोष्टींना आणि भ्रष्टाचाराला लगाम घालू शकतो.
आता बघा, त्या माहिती न देणाऱ्या अधिकाऱ्याचं पुढे काय होतं ते. कायदा फक्त नागरिकांना अधिकारच देत नाही, तर आपल्या कर्तव्यात कसूर करणाऱ्या अधिकाऱ्याला शिक्षासुद्धा देतो. कायद्याच्या कलम वीसमध्ये या सगळ्याची अगदी स्पष्ट तरतूद आहे. त्याच्यावर जबर दंड बसू शकतो आणि वेळप्रसंगी नोकरीवरही गदा येऊ शकते. कायदा कोणालाही सोडत नाही.
ह्या स्लाइडवर हे अगदी स्पष्ट दिसतंय. बघा, माहिती द्यायला मुद्दाम उशीर केला किंवा खोटी माहिती दिली तर थेट पंचवीस हजार रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो आणि जर फाईलच लपवली किंवा नष्ट केली तर सरळ शिस्तभंगाची कारवाई होते. म्हणजेच कायदा खूप कडक आहे.
आणि हा आहे विजयाचा क्षण. सुरेशच्या हातात अखेर खरी आणि प्रमाणित कागदपत्र आहेत. हो, कारण कायद्यानुसार आपल्याला फक्त माहिती मिळवण्याचाच नाही, तर सरकारी नोंदी स्वतः तपासण्याचा आणि त्यांचा खऱ्या प्रती मिळवण्याचाही पूर्ण अधिकार आहे.
आणि सुरेशच्या या एका अर्जाचा परिणाम काय झाला ते बघा. माहितीच्या अधिकारामुळे गावातील रस्ता घोटाळा उघड. म्हणजे एका सामान्य नागरिकाच्या एका अर्जाने संपूर्ण समाजाला फायदा पोहोचवला. हीच हीच आहे आरटीआयची खरी ताकद.
माहितीच्या अधिकाराचा वापर करणं हे एका जागृत आणि सक्षम नागरिकाचं लक्षण आहे. ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टसारख्या संस्था याच नागरिक जागृतीसाठी काम करतात, जेणेकरून प्रत्येकजण या कायद्याचा योग्य वापर करू शकेल.
तर आता आपल्या हातात असलेल्या या महाअस्त्राची ताकद आपल्याला कळली आहे. मग आता थांबायचं कशाला? विचार करा, आपल्या परिसरातील कोणत्या कामाचा हिशोब मागायचा आहे, कोणता भ्रष्टाचार उघड करायचा आहे, सर्वात आधी कोणती माहिती मिळवून या व्यवस्थेला पहिला धक्का द्यायचा आहे.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.